हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Komal special recipe या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीकच असणार. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये, म्हणजे एकच दिवस बाकी आहे, तर सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर. तर मी नवीन वर्षाचं काहीतरी गोड म्हणून गाजरचा हलवा बनवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, माझ्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, इथे मी गाजर असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक किलो गाजर आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी गाजर आणलेले आहेत. जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही आणलेले आहेत. तर त्यामुळे काय होतं ना, जास्त मोठे आणले तर आतमध्ये खूप जाड निघतं. यामध्ये पण निघलेलं आहे थोडंसं जाड, ते क म्हणजे जास्त शिजत नाही लवकर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी त्याची साईडचं कापून असे किसून घेतलेले आहेत. मग नंतर आपण त्याचे तुकडे पण करू शकतो. मग अशा पद्धतीने साईडचं कापून मी छान असे तुकडे करून घेत. तर सगळ्यांना माहितीच आहे, वरचं छिलके काढून आपण गाजराचा हलवा बनवतो. तर बघू शकता मी अशा पद्धतीने बनवलेले तुकडे केलेले आहेत, त्याचे सगळे किसून घेतलेले आहेत. हे बघू शकता, आता मी इथे किसून घेते. मी ना मोठ्या मोठे जे आहे ना खिसायचं तिकडून खिसते, जास्त बारीक यानं पण नाही खिसत. तर अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत आपले गाजर. हे बघा, हे कसं निघते आतमधून. एवढे मोठे पण नाही आणलेले तरी पण याच्या आतमधून निघते ते. ते लवकर शिजतच नाही, त्यामुळे काढून टाकायचं आहे. हे बघा, इतकं किसून झालेलं आहे. तर आपण आता हे बघा किती निघले त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने थोडं जाड झालं तरी चालेल. हे बघा, एकदम छोट्या याने पण नाही करायचं आहे, मी मोठ्या यानेच केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता मी गॅस चालू केलेला आहे. आता नवीन कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी गाजराचा हलवा बनवते. तर हे बघा, यामध्ये मी आता तूप टाकून घेते. दोन ते चार चम्मच तूप घेतलेलं आहे, थोडंसं ठेवलेलं आहे मी. तर या तुपामध्ये आधी आपण गाजराचा गाजर किसलेला आपण पूर्ण परतून घेऊया. पाणी त्याचं स्वतःचं पाणी सुटत नाही, सुकं होत नाही ना, तोपर्यंत आपण परतून घेऊया हे.
छान परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे तुपामध्ये, छान मिक्स करायचं आहे त्याला. किसलेला गाजर आपलं बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करायचं आहे. मी किती दिवसाची ही कढाई घेऊन ठेवली होती, पण मी काढली नव्हती वापरायला. मी म्हटलं चला आज नवीन वर्षाचा गाजरचा हलवा बनवते तर यामध्येच बनवावं, म्हणून मी ना ही कढाई काढली. तर बघू शकता असं छान मिक्स करायचं आहे. मिक्स कर मिक्स करून ठेवून द्यायचं आहे सात ते दहा मिनिट. पाणी सगळं सुकल्याच्या नंतरच आपण पुढच्या याला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि गाजर पण आपला किती ऑरेंज कलर मस्त दिसतोय त्यात तूप टाकल्यामुळे. बघू शकता पाणी सगळं सुकलेलं आहे. आता यामध्ये मी हे बघा इलायची घेतलेले आहेत मी दोन ते तीन, ते मी त्याचे छिलके पण तसे टाकलेले आहेत आणि कुटलेलं नाही असं टाकलेले आहेत, कुटून पण टाकू शकता. ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, साखर घेतलेली आहे, पाव किलोला थोडीशी कमी साखर आहे, जास्त गोड पण नाही खात ना त्यामुळे थोडी कमीच घातलेली आहे. आमच्या घरात जास्त गोड नाही आवडत सगळ्यांनाच, त्यामुळे मी जास्त गोड नाही बनवत, तरी पण खूपच गोड होईल कारण की गाजर ना किसलेला ते कमी होतं नंतर. हे बघा बघू शकता तुम्ही किती कमी झालेलं आहे. तर साखरेचं पाणी सुटतं, ते साखरेचं पाणी पण कमी होईपर्यंत म्हणजे साखरेमध्ये पण आणखी शिजू द्यायचे आहेत. ते पण पाणी छान सुटल्याच्या नंतर पूर्ण कमी होईपर्यंत आपल्याला गाजर छान शिजवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने छान शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे याला साखरेचं. तर खूप गोड होईल हा पण. आता यामध्ये मी दूध घालणार आहे. हे बघा दूध घातले, अमूल दूध घातलेलं आहे मी. तुम्ही ना जाड जाडसर कोणतं दूध असलं ना ते पण घालू शकता, कारण की मस्त घट्ट दूध टाकलं ना आणखीन मस्त होईल. त्यामध्ये मावा पण घालतात, पण आम्ही मावा नाही घालत, मी दूधच टाकते. अशा पद्धतीने मी दूध टाकलेलं आहे. आता आपण आणखीन थोडा वेळ शिजून घ्यायचा आहे. छान मऊ लुसलुशीत शिजून जातो, कारण की आपण दोन तीन वेळेस शिजून घेतो ना, त्यामुळे छान असा शिजून जातो. कुकरमध्ये शिजवायची गरज पण नाही. आणि बघा असा टेस्ट अलगच लागतो आणि कुकरमधला टेस्ट अलगच लागतो, त्यामुळे अशाच पद्धतीने बनवा, खूप टेस्टी लागतो. थोडा वेळ लागेल, दहा ते पंधरा मिनटं जास्त, पण अशाच पद्धतीने बनवा, खूप मस्त लागतो. बघू शकता आपला गाजरचा हलवा आता होत आलेला आहे. आणखीन पण थोडंसं बाकी आहे, थोडंसं पाणी कमी, दूध कमी होऊ द्यायचं त्यामधलं, जास्त पातळ पण नाही आवडत, म्हणजे थोडंसं घट्टच, जास्त सुकं पण नाही, मीडियम.
तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, आपला गाजरचा हलवा आता तयारच झालेला आहे. बघू शकता खूप मस्त. आणि अशा पद्धतीनेच बनवा. डायरेक्ट कुकरमध्ये आजकाल व्हिडिओ निघतात त्या डायरेक्ट कुकरमध्ये त्याची काय चव, मला तर वाटते चव पण लागत नसेल. असेच बनवा तुम्ही पण, मेहनत वाचते पण टेस्ट अशी अशा याच्यामध्ये हलव्यामध्ये आहे ना तशी नाही लागणार त्यामध्ये. बघू शकता तुम्ही. आणि याला पण काय कमीत कमी अर्धा तास लागेल सगळे प्रोसेस करायला. बघू शकता आता मी यावर काजू आणि बदाम थोडं सजवण्यासाठी टाकत आहे. अगोदर पण आपण टाकलेलं आहे, तर मी गॅस बंद केलेला आहे इथे बघू शकता. वरतून पण तूप घातलेलं आहे मी. तर बघा मी बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते किती मस्त आपला हलवा तयार झालेला आहे. बघू शकता, बघू शकता किती मस्त आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. नवीन वर्षाची ही मिठाई. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. सगळ्यांना नवीन वर्ष सुखाचे जावे. तर बघा अशा पद्धतीने मिठाई तयार आहे नवीन वर्षाची.